नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत कढीची झटपट रेसिपी. त्यासाठी गोड दही घेतलेलं आहे आणि त्यामध्ये दोन चमचे बेसन टाकलेलं आहे आणि मग ते छान एकजीव करणार आहोत आपण, फेटून घेणार. आता आपण सा कढीमध्ये घालण्या फोडणीला घालण्याचं साहित्य बघणार आहोत. हिरवी मिरची, आलं, लवंग, काळे मिरे, जिरे, वेलदोडे, हिंग आणि मेथी पावडर. कृती बघूया. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आणि तेल गरम झालं की त्यामध्ये आपण मोहरी घालणार आहोत. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये प्लेटमध्ये घेतलेलं जे साहित्य आहे ते आपण फोडणीला घालणार आहोत. यामध्ये मी कढीपत्ता घालायची राहिली आहे, त्यावेळेस कढीपत्ता नव्हता, पण कढीपत्ता घातल्यावर कढीची चव आणखीन सुंदर लागते. आता कढी दही जे फेटून घेतलेलं होतं ते आपण फोडणीला घालणार आहोत आणि छान ढवळत राहायचं आहे. चवीपुरती मीठ घातलं आहे आणि थोडीशी साखरसुद्धा घातलेली आहे. आता ही कढी ढवळत राहायची. कढी ढवळत राहिल्याने ती फुटत नाही. उकळी येईपर्यंत तिला ढवळत राहायचं असतं. पहा, छान उकळी येते आहे, वरती येते कढी छान. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे, करून पहा एकदा. कोथिंबीर घातली, त्याला छान एक जीव करूया आणि गरमागरम जेवणामध्ये गरमागरम कढी सर्व करा प्रियजनांना. करून पहा, ट्राय एकदा करून बघा, खूप सुंदर लागते ही कढी.